आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. 11 लाखांच्या गुटख्यांसह कोंढव्यातील दोघांना अटक. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड यांची धडाकेबाज कारवाई. अंमली पदार्थ विरोधी पोलिसांच्या पथक 2 न समर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये नानापेठ कारवाई करत कोंढव्यातील दोघांकडून कर्नाटकातून बेकायदा विक्रीसाठी आणलेला 10,74,716 रुपये किमतीचा प्रतिबंधित पान मसाला जप्त केलाय. दोघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड व त्यांचे सहकारी पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार आझाद पाटील यांना बातमी मिळाली की रास्तपेठेतील श्रीराम अपार्टमेंट इथं मोठ्या प्रमाणावर पान मसाला, गुटखा यांचा साठा केला आहे. त्यानुसार दिनांक 30 रोजी सप्टेंबर पोलिसांनी 5:30च्या सुमारास केलेल्या धडक कारवाईत पोलिसांच्या पथकानं मुदस्सर इलियास बागवान वयवर्ष 40 राहणार भाग्योदय नगर कोंढवा व अनवर शरबुद्दीन शेख वयवर्ष 38 राहणार भाग्योदय नगर कोंढवा यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 10,84,716 रुपये किमतीचा प्रतिबंधित पान मसाला व प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ जप्त केले. या प्रकरणी समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिबंधित मालाची ने आण करणाऱ्या टेम्पो क्रमांक MH 12 TU 3646 जप्त करण्यात आलाय. सदरील कारवाई अंमली पदार्थ विरोधी पोलीस पथक 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर चव्हाण, युवराज कांबळे यांनी केली आहे.